या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा शहरातील सुप्रसिद्ध चांदी व्यापारी रितेश जयप्रकाश पारेख यांचे आज दुपारी अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली. माहितीनुसार पारेख हे शहाद्याहून म्हसावदच्या दिशेने प्रवास करत असताना गुडी गव्हाण फाट्याजवळ अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या वाहनाला अडवून बंदुकीच्या धाकावर जबरदस्तीने किडनॅप केले. अपहरणाच्या वेळी व्यापाऱ्याजवळ अंदाजे दहा ते पंधरा किलो चांदी असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून शहादा व म्हसावद पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, तरी आरोपींचा मागोवा अद्याप लागला नाही. या घटनेनंतर सोनार व चांदी व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. विशेष म्हणजे यापूर्वीही सुमारे दोन वर्षापूर्वी अशाच प्रकारे एका व्यापाऱ्याचे अपहरण झाल्याची घटना घडली होती. त्या प्रकरणाचाही तपास अद्याप निष्पन्न झालेला नाही, ही चिंताजनक बाब मानली जात आहे. दरम्यान पोलिसांनी C C T V footage, toll plaza record व वाहनांच्या हालचालींचा तपास सुरू केला असून नंदुरबार पोलिसांचीही मदत घेतली जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास जलद गतीने सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. घटनेनंतर व्यापारी वर्गात तीव्र संताप व्यक्त होत असून त्यांनी व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. ही घटना अद्याप तपासाधीन असून अधिकृत माहिती पोलिसांकडून येणे बाकी आहे.
नऊ सत्तावन्नची वेळ होती, त्यावेळेला त्याचा कॉल आला मला. अं, आमचं बोलणं झालं अं, थोडंफार आणि मग त्याच्यानंतर अचानक दहा ते पंधरा मिनिटं आमचं बोलणं झाल्यानंतर लगेच त्याचा आवाज झाला की अं, काय झालं रे भाऊ, मला सांग, मला सांग. आणि गाडी जेव्हा ठोकायचा असा काहीतरी मला आवाज आला आणि तो त्याच्या समोरच्याशी बोलत होता, म्हणे तू गाडी ठोकली. अरे मी नाही गाडी ठोकली म्हणे भाऊ, काय झालं मला नीट सांग. असं झाल्यानंतर त्याच्या घाबरल्यासारखा आवाज आला मला आणि फोन कट झाला.
तुमचे जे बंध
तो एकटाच होता तो.
हे माहीत झालं का?
स्विच ऑफची मला आयडिया नाही, कारण मला असं वाटलं की खरंच याने गाडी ठोकली असेल आणि किरकोळ मॅटर झाला असेल, पण तरी पण माझा जीव घाबरला. तर मी त्याला कॉल न करता, कारण तो गर्दीत होता, म्हटलं आता हा काही फोन उचलणार नाही. मग मी माझ्या वहिनीला कॉल केला घरी आणि तिला सांगितलं. ती म्हणे आत्ता आत्ता निघाले म्हणे. म्हटलं नाही तू जा, म्हटलं त्याच्याजवळ काहीतरी झालंय. आणि मग ती लगेच गाडी घेऊन निघाली.
शेवटचा संपर्क जो झालेला
हो. आणि त्याच्यानंतर आम्ही, मी नंदुरबारला असते, मी येत होती तेव्हा आमचे सारखे त्याला कॉल चालू होते की आपण स्विच ऑफ स्विच ऑफ असं येत होतं. माझी मुलगी सारखा कॉल करत होती. एक कॉल, एक रिंग गेली, त्याने फोन पण उचलला आणि मग तो म्हणे हा कलश म्हणे बोल, हा दिया बोल म्हणे, कोण बोलतोय? दियाला आवाज वेगळा वाटला माझ्या मुलीला. तो म्हणे मी रितेश बोलतोय, बोल म्हणे दिया. मामा तुम्ही कुठे आहे, मामा तुम्ही कुठे आहे, असं बोलताना फोन कट झाला आणि परत स्विच ऑफ झाला.
ते किती साधारण ऐवज असेल तुमच्या भावाकडे?
मला त्याची आयडिया नाही.
त्या मार्गाने ते व्यापारासाठी गेलेले होते का?
हो, आज त्याच्या सोमवारचा बाजार होता, म्हणजे तो नक्कीच रोजपेक्षा जास्त घेऊन जातो.
मी हेमंत वसंत सोनार, शहादा सराफ असोसिएशनच्या अध्यक्षाच्या नात्याने इथं आम्ही पोलीस स्टेशनला आलो आहे व आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार नोंदलेली आहे. इथं शहाद्या परिसरात जी लुटमार व जे दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे त्याबद्दल आम्ही प्रशा पोलीस प्रशासनाला सूचित करण्यात आलो आहे. याच्या अगोदरही एक दीड वर्षापूर्वी आमच्या व्यापारी बांधवजवळ अशीच घटना घडली. तिचंसुद्धा अजून चोरांचा तपास लागला नसतानाही परत दुसरी घटना झाली. तर यामुळे आम्ही असा विचार करतो की आता व्यापार कसा करावा, तर पोलीस प्रशासनाने त्वरित कारवाई करून चोरांना अटक करावी व जे बी हे दहशतीचे वातावरण निर्माण झालं याच्यात आम्हाला व्यापारी असोसिएशनच्या सदस्यांना त्यांनी सांगावं का बुवा आम्ही हमी देतो का बुवा तुम्ही सुरक्षित आहात असं.
त्याच्याजवळ किती माल असेल?
त्याच्याजवळ मालचा अंदाज नाही, परंतु बाजार असल्यामुळे तरी चांदीच्या स्वरूपात तो व्यवसाय करतो, तरी दहा वीस किलो चांदी होऊ शकते त्याच्याकडे.